दिव्यत्वाची जेथे प्रचिती तेथे कर माझे ज्योती या संकल्पनेतून श्री क्षेत्र वाडेबोल्हाई तालुका हवेली येथे कैलासवासी राजेंद्र शेठ पंढरीनाथ पठारे यांच्या स्मरणार्थ तसेच जिल्हा परिषदेचे माजी अध्यक्ष तथा पीडीसीसी बँकेचे संचालक प्रदीप कंद यांच्या संकल्पनेतून तर कैलासवासी धोंडीबा दादा शिंदे प्रतिष्ठान व व्यवसाय महर्षी कैलासवासी बापू मुक्ताजी शिंदे मंचच्या वतीने विविध क्षेत्रामध्ये कर्तृत्व गाजवणाऱ्या व्यक्तींचा गुणगौरव व कृतज्ञता सन्मान सोहळा उत्साहात संपन्न झाला. यावेळी क्रीडा, सामाजिक, शैक्षणिक, शासकीय, प्रशासकीय, उद्योग, व्यवसाय आदी क्षेत्रामध्ये शून्यातून विश्व निर्माण करणाऱ्या नामवंत व गुणवंत व्यक्तींचा गौरव महाराष्ट्र राज्य क्रीडा गौरव पुरस्कार विजेते पंढरीनाथ उर्फ अण्णासाहेब पठारे, जिल्हा परिषदेचे माजी अध्यक्ष प्रदीप कंद, माजी आमदार बापूसाहेब पठारे, यशवंत कारखान्याचे चेअरमन सुभाष जगताप, माजी नगरसेवक महेंद्र पठारे, महाराष्ट्र राज्य कुस्तीगीर परिषदेचे कार्याध्यक्ष पैलवान संदीप भोंडवे, इतिहास संशोधक श्रीमंत कोकाटे, माजी उपसभापती रवींद्र कंद, युवा नेते संतोष भरणे, युवा नेते वैभव पठारे, सरपंच वैशाली केसवड, उपसरपंच कीर्ती पायगुडे यांच्या हस्ते आकर्षक सन्मान चिन्ह देऊन गौरव करण्यात आला. हा सोहळा यशस्वी पार पाडण्यासाठी सोहळ्याचे आयोजक माननीय उपसरपंच महेंद्र महेश शिंदे, उपसरपंच सुमित शिंदे, शेखर शिंदे, गणेश शिंदे, राजेंद्र शिंदे, डॉक्टर सागर शिंदे, निलेश सावंत आदींनी परिश्रम घेतले. कैलासवासी राजेंद्र पठारे यांच्या नावाने आगामी प्रतिष्ठानची स्थापना व्हावी व त्यातून सामाजिक उद्देश साधला जावा अशी संकल्पना प्रदीप कंद यांनी मांडली. त्याला मान्यता देऊन पंढरीनाथ पठारे यांनी प्रतिष्ठानला सुमारे पाच लाख रुपयांची देणगी जाहीर केली. तसेच आगामी काळात प्रतिष्ठानच्या माध्यमातून नवनवीन उपक्रम आयोजित करण्याचे आश्वासन कार्यक्रमाचे आयोजक महेश शिंदे यांनी प्रास्ताविकामध्ये केले. मान्यवरांचे स्वागत सुमित शिंदे, सूत्र सूत्रसंचालन रमेश बांडे तर आभार गणेश शिंदे यांनी मानले.
वेगवेगळ्या पद्धतीचे पुरस्कार मी पाहिले होते, पण अ, ज्यावेळेस आम्ही आमचे जिल्हाध्यक्ष माजी प्रदीप कंद यांच्या संग चर्चा करत असताना आमचे मित्र राजेंद्र पठारे यांचा अकस्मात मृत्यू झाला होता आणि अ, ते जिवंत असताना आम्ही एक पाण्याचा खूप मोठा प्रश्न इथं सोडवला होता आणि तो प्रश्न सोडवल्यानंतर आम्ही त्यांच्याविषयी एक कृतज्ञता सोहळा कार्यक्रम पण घेतला होता. पण ते अचानक गेले. मग त्यांच्या स्मरणात एखादा कार्यक्रम करावा आणि जो सामाजिकताची बांधिलकी ठेवणार असावा. आम्हालाही छोटे मोठे असे नाही का असे वेगळे कार्यक्रम घेऊन पब्लिक न बोलवता पब्लिक जमा करता आलं असतं, पण आम्ही त्या गोष्टी टाळल्या. आम्ही सामाजिक बांधिलकी जपली आणि ज्या विकासाचा विचार करून आणि लोकांना प्रेरणा मिळेल, लोकांना व्यवसाय उद्योग मिळेल अशा लोकांचा सत्कार झाल्यामुळं लोकांत सामाजिकता निर्माण होईल यासाठी मी हा कार्यक्रम घेण्याचं ठरवलं.
यापुढील काय उद्दिष्ट आहे?
यानंतर असेच अ, वेगवेगळे उपक्रम राबवण्याचा आमचा हेतू राहील.
त्या प्रतिष्ठानच्या माध्यमातून काम करू आणि खऱ्या अर्थाने त्याच्या स्मरणार्थ त्याचं स्मरण सर्वसामान्य माणसाचे अश्रू पुसण्यासाठी आपण त्या ठिकाणी घालू करू, ही खरं तर त्यांना खऱ्या अर्थाने श्रद्धांजली ठरेल. आज आपण किती जरी दिवस गेले, आम्ही पाहिले जवळनं ह्याच बोल्हाई मातेच्या प्रांगणामध्ये सुभाष आप्पांच्या सौभाग्यवती कल्पनाताई जगतापांनी त्या ठिकाणी राजू शेठ पठारेंच्या निवडणुकीची प्र-, प्रचाराच्या शुभारंभाची सभा होती आणि ज्या वेळेला ती सभा होती त्यावेळेला आमच्या राजू शेठला हाताला धरून आम्हाला व्यासपीठावर आणावं लागलं होतं. मी त्यावेळेला माझ्या सगळ्या सहकार्यांना सांगितलं होतं बोल्हाई मातेच्या आशीर्वादाने की जरी आज राजू शेठला आपल्याला हाताला धरून वर आणायला लागलं तरी सुद्धा तुम्ही सगळे त्याचे डोळे व्हा, पण या निवडणुकीत राजू शेठ विजयी झाले पाहिजे. तुमच्या सगळ्यांच्या बोल्हाई मातेच्या आशीर्वादाने राजू शेठनी त्यावेळेला पंचायत समितीची निवडणूक कोकाटे सर जिंकली, त्याचा आनंद आमच्यासारख्या.
तर मी तर म्हणेल राजेंद्र पठारे सारखा असावा. या ठिकाणी या वाडेगावातली कित्येक गरिबाची कुटुंब त्यांना धंद्या पाण्याला लावण्याचं काम राजूने केलं. या ठिकाणी या सा गोष्टीचे साक्षीदार हा संपूर्ण वाडेगाव आहे की या ठिकाणी तो पंचायत समितीची निवडणूक नको लढायला म्हणून मी खूप प्रयत्न केला, पण दादा म्हटले की त्याची शेवटची इच्छा आहे आणि ती त्यांनी.
ॲक्च्युली तसं बघितलं तर खूप आनंदी आहे आहे आणि असेच पुरस्कार अ, जे आयोजन कमिटी आहे त्यांच्याकडून पुढं पण अ, होत राहावेत आणि त्या निमित्ताने अ, तरुणाईला आणि आमच्यासारख्या उद्योजकांना प्रोत्साहन मिळतं आणि हे प्र असेच पुरस्कार पुढं अ, सदोदित होत राहावं ही माझी अ, म्हणजे आयोजकांना विनंती आहे.
की सध्याचा जमाना हा तिरस्काराचा जमाना आहे आणि त्या तिरस्काराच्या जमान्यामध्ये शिंदे कुटुंबियांनी पुढाकार घेऊन, बाकी सर्वांची मदत घेऊन, सहकार्य घेऊन हा जो पुरस्कार समारंभ आयोजित केला, ह्याचं एक वेगळं महत्त्व आहे. आणि अशा पुरस्काराच्या किंवा लोकांच्या सन्मानाची आत्ता सध्या गरज आहे. आज जर आपण पाहिलं तर आपल्या महाराष्ट्रभर आणि देशभर तिरस्काराचं वातावरण दिसतंय. गावागावात दिसते, तालुक्यात दिसते, परिसरात दिसते आणि देशात आणि जगात बी दिसते म्हणलं तर काही चुकीचं होणार नाही. तर ह्याच्या ह्याच्यामध्ये माणसाचं कौतुक करणं, त्या माणसाने केलेल्या कामाच्या बद्दल, म्हणजे शैक्षणिक असू दे, प्रशासनातलं असू दे, समाजसेवेचं असू दे किंवा राजकीय असू दे, या कुठल्याही कामामध्ये बऱ्यापैकी ज्यांनी काम केलं आहे त्यांना एकत्र बोलवायचं, त्यांना पुरस्कार द्यायचा, त्यांचा सन्मान करायचा. ही आत्ताच्या जमान्यामध्ये मला असं वाटतं शिंदे कुटुंबीय आणि त्यांच्या सहकार्याने वाडेबोल्हाईच्या परिसरातल्या मंडळींनी एक चांगला आदर्श महाराष्ट्रापुढं देशात.
मी डॉक्टर वेताळ महेश. आजचा हा मला पुरस्कार देण्यात येतो आहे, त्याबद्दल शिंदे प्रतिष्ठानचा मी अतिशय आभारी आहे. भविष्यात डॉक्टर आणि पेशंटचं नातं जपण्यासाठी फॅमिली डॉक्टर आणि फॅमिली पेशंट यांचं नातं व्यवस्थित जपता आलं पाहिजे.
आहे. मी किशोर धनकुडे, गिर्यारोहण ह्या साहसी क्रीडा प्रकारामध्ये आज माझा इथे समस्त प्रतिष्ठानतर्फे सत्कार करण्यात येत आहे. मी या प्रतिष्ठानचा आणि समस्त आयोजकांचा आभारी आहे.
नमस्कार, मी धर्मेंद्र सातव पाटील, दिव्यांग पुनर्वसन क्षेत्रात गेली सत्तावीस ते अठ्ठावीस वर्षापासून काम करत आहे. दिव्यांगांना विविध केंद्र सरकारच्या, राज्य सरकारच्या व स्थानिक स्वराज्य संस्थांच्या योजनांचा लाभ मिळवून देत आहे. माझ्या या कार्याची दखल घेऊन धोंडीबा शिंदे प्रतिष्ठान वाडेबोल्हाई वा वाडेबोल्हाई यांनी माझी मला पुरस्कार देऊन माझा सत्कार आता केलेला आहे. त्याबद्दल मी या धोंडीबा शिंदे प्रतिष्ठानचं आणि सर्व शिंदे फॅमिलीचं त्यांचं मनापासून आभार मानतो. त्यांनी माझं जे कौतुक केलं, ह्या कौतुकामुळं मला पुढे दिव्यांग.
Dnyaneshwar Patekar, star Maharashtra news, Pune.